अठ्ठावीस तारखेला आपल्या सर्वांचे नेते, Maharashtra राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय दादांचं दुःख निधन झालं. संपूर्ण Maharashtra वरती खऱ्या अर्थानं शोककळा पसरली आणि या पुणे जिल्ह्यामध्ये, पश्चिम Maharashtra मध्ये, त्यातल्या त्यात BARAMATI आणि Indapur मध्ये ज्याप्रमाणे वकील साहेबांनी सांगितलं की काही घरी चुली सुद्धा पेटल्या नाही, असे आपले नेते तुम्हा आम्हा सर्वांना अठ्ठावीस तारखेला सोडून गेले. मी माझ्या कुटुंबाच्या वतीनं, जिजामाता शिक्षण प्रसारक मंडळाच्या वतीनं मी दादांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो. शेवटी दादा म्हणजे या तालुक्यातल्या एकाही लोकांवरती उपकार नसतील, कुठल्या ना कुठल्या माध्यमातून दादांनी या तालुक्यावरती तालुक्यातल्या लोकांची कामं केली. आमच्या महिला भगिनींना महिन्याला मानधन देण्याचं काम अर्थमंत्री असल्यामुळं दादांनी केलं आणि ही उपकाराची परतफेड आपल्याला या निवडणुकीच्या निमित्तानं दादांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करण्याच्या निमित्तानं या ठिकाणी आपल्याला करावी लागणार आहे. लोकांना प्रश्न मध्यंतरी असा पडला की भाऊ आणि मामा एक झाले,
हॅलो.
राज्यामध्ये साहेब दादा एक झाले, पण खरी परिस्थिती दादा साहेब किंवा भाऊ मामा हे कसे एक झाले याची सुद्धा कल्पना असणं आपल्याला गरजेचं आहे.
किशोर बँकेत सहा लाख आले. हो.
कृषी प्रदर्शन होतं BARAMATI ला,
एक लाख पाठवले ना पन्नास पन्नास हजार दोन वेळा.
त्या ठिकाणी पवार साहेब, सुप्रियाताई, जयंत पाटील साहेब, पक्षाच्या अध्यक्ष शशिकांत शिंदे साहेब आणि अनेक कार्यकर्ते त्या ठिकाणी होते.
हा, त्याच दिवशी दुसऱ्या दिवशी. हा, त्या दुसऱ्या दिवशी.
त्याचबरोबर भाऊही त्या ठिकाणी कार्यक्रमाला उपस्थित होते. साहेबांनी दादांना बोलवून घेतलं त्यांच्या इथं आणि दादांना सांगितलं की बाबा आपल्याला एक होणं गरजेचं आहे आणि दादांनी त्याला मान्यता दिली, परंतु जिल्ह्यातील सगळे कार्यकर्ते एका दुसऱ्याच दिवशी पुण्याला बोलवून घेतले आणि दादांनी विचारलं साहेबांची तब्येत अशी आहे, त्यांच्या आवाजामध्ये खूप म्हणजे कमी झालेला आहे आणि अशा परिस्थितीमध्ये त्यांच्या चेहऱ्यावरती जे त्यांचे हावभाव पाहिल्यानंतर आणि सर्व कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी एवढं वाईट वाटलं की एका मिनिटामध्ये प्रतापबाबा पाटलांनी सांगून टाकलं की दादा, जो निर्णय तुम्हाला Indapur साठी किंवा राज्यासाठी घ्यायचा असेल ते घ्या, हा योग्यच निर्णय आहे. साहेबांचं वय झालेलं आहे, साहेब थकलेले आहेत आणि तुम्ही जे निर्णय घेताय त्याला आमचा पूर्णपणे पाठिंबा राहील. एका मिनिटाचा बी त्या ठिकाणी हे केलं नाही. तर मित्रांनो, मला या ठिकाणी एवढंच सांगायचंय की आपण या ठिकाणी एकत्रितपणे काम करतो. एवढे मोठे नेते एका मिनिटामध्ये निर्णय घेतात आणि आपलं काय झालंय गावागावामध्ये, काय काय आपण एकामेकाचे काय खून पाडले. फक्त विषय आपला निवडणुकीच्या, गावच्या निवडणुकीचा, तू पुढं का मी माग, एवढाच विषय. आणि एवढ्यासाठी म्हणून आपण या नेत्यांना आपण त्या ठिकाणी नेत्यांनी सांगितलेला आदेश आपल्याला पाळावा लागणार आहे. त्या ठिकाणी भाऊनी बी काल भाषणामध्ये सांगितलं, मामाकडे गेल्यानंतर मामाने बी मला असं सांगितलं की दादांची शेवटची इच्छा म्हणजे इच्छा म्हणजे त्यांचं हे होतं की त्यांची शेवटची म्हणण्यापेक्षा जे मामाचं दादांचं बोलणं झालं असेल, भाऊंचं दादाचं बोलणं झालं असेल की त्यांची तुम्ही दोघं एकत्र आल्यानंतर माझी मनापासून इच्छा आहे की या तालुक्यातले चांगल्या मतानं चोवीसच्या चोवीस उमेदवार निवडून आलं पाहिजे. मित्रांनो, जर दादांची इच्छा ही असेल, दादांना उमेदवार ते दिला असतील तर खाली आपण कुठले न चर्चा करता न हे करता गटतट विसरून दादांना जर श्रद्धांजली मनापासून व्हायची असेल तर खऱ्या अर्थानं दादांनी जे उमेदवार दिले यांना मतदान करावं लागणार आहे आपल्याला. त्या गोष्टी सोडून द्या, तुम्ही गावातल्या गोष्टी सोडून द्या. शेवटी दादा हा असा होता की पाठीमागेतनं दादा वार करत नव्हते, समोरून वार करणारे दादा होते. त्यामुळं आपण सुद्धा हे विचार करा की दादांच्या पावलावर पाऊल ठेवून या Indapur तालुक्यातला कार्यकर्ता आणि मतदार चालला पाहिजे. याचं कारण एकमेव आहे, समोरनं जो वार करतो त्याच्या आयुष्यामध्ये वाईट कधीच होत नाही, ही सुद्धा गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. म्हणून मी आज मामाचं काम, भाऊंचं काम या तालुक्यामध्ये आदरणीय भाऊंनी आणि त्याचप्रमाणे घोलप साहेबांनी, गणपतराव बापूंनी, ज्या जुन्या आमच्या तात्याराम बापू असतील, लासूरनेचे पाटील बाबासाहेब पाटील असतील, ही जुन्या मंडळींनी जी हे घालून दिलेली शिकवण आहे ती शिकवण आपण या पुढच्या काळामध्ये आपण ही केली पाहिजे. माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की दादांची घटना आजही कंठ भरून येत आहे. दादांनी विचार करा तुम्ही, माझ्यासारख्या कार्यकर्त्याला घडवताना मला जिल्हा बँकेचं आणि सोसायटीचं काय नातं माहित नव्हतं, त्यावेळेस दादांनी मला उभा राहावंच लागेल आप्पासाहेब, मी माझी काही मानसिकता नव्हती, पण दादांनी मला उभा केलं, तुमची सेवा करण्याची संधी दिली, म्हणून आज मी उभा आहे मित्रांनो. आणि आम्ही सर्व तुमची कामं करत असताना भविष्य काळामध्ये कुठल्याही प्रकारच्या अडचणी आम्ही या ठिकाणी असलेली व्यासपीठावरील मंडळी तुम्हाला येऊन देणार नाही. शेवटी दादांची घटना गेल्यानंतर आम्ही सगळं मनापासून आम्ही सांगतो ते की मन आमचं असं करतंय की मी तर मामा भाऊ असा विचार केला परवा दादांचं, कशासाठी राजकारण करायचं, आज राजकारणातून दादांना काय मिळालं, रात्रीचा दिवस केला, पाठीपासून पाठीपासून रात्री अकरा अकरा वाजेपर्यंत लोकांची कामं केली आणि आज दादा आपल्याला सोडून गेले गेले तर आपण राजकारण कशासाठी करायचं हा सुद्धा प्रश्न मला मामा मनापासून त्या ठिकाणी म्हणजे त्या दिवशी दिवसभर मला सतवत होता. तर मित्रांनो, शेवटी लोक कामं करतात ही तुमच्यासाठी करतात. काय आता मामाला कमी आहे, भाऊला कमी होतं, दादाला काय कमी आहे का? परंतु रात्रीचा दिवस हे लोक करतात, हे कशासाठी करतात की स्वतःच हे करण्यासाठी नाही, म्हणून त्यांना बी समाजाची ओळख असते, समाजासाठी काहीतरी केल्याची धडपड असते. म्हणून उद्या दुसरी लोक येतील, यांचं काम काय आहे, भूलथापा देणं एवढंच काम आहे. बरं, काय काम आहे सांगा तुम्ही? कुठे कुणा नोकरी लागलेत का, कुठे कुणाची याची कामं केलेत का, कुठे बँकेची प्रकरणं केलेत का, कुठे लोकांना मदत केली का, काय केले सांगा तुम्ही? आज ही वेळ आपली उणीधुनी काढण्याची नाही, ही वेळ शेवटी समाजामध्ये काम करणाऱ्या माणसाला मदत करण्याची आहे. आणि ही वेळ आपल्यावर या निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी जर मनात आणलं तर दहा पाच टक्के सुद्धा मतदान विरोधात जाणार नाही. परंतु तो पुढे जातोय म्हणून मी त्याचा पाय ओढायचा, ती पुढे चाललाय म्हणून त्याने त्याचा ओढायचा. ही गोष्ट ह्या निवडणुकीला पुढे अजून लय निवडणूक आहे त्या ह्या निवडणुकीमध्ये दादाकडे बघून, मामाकडे, भाऊंकडे, पवार साहेबाकडे, सुप्रियाताईकडे बघून करू नका मित्रांनो, सांगतो म्हणजे माझी तुम्हाला कळकळीचे हात जोडून विनंती आहे. आज ढोले सरासारख्या कार्यकर्त्याला या ठिकाणी पक्षाने संधी दिली, ठीक आहे, संधी दादाने दिली, अजितदादांना त्यांना शेवटी अजितदादाच्या कानावर घातल्या, भाऊने मामाने घातल्याशिवाय या उमेदवाऱ्या फिक्स झालेत का? हा, दादांच्या कानावर घालूनच या उमेदवाऱ्या फिक्स झालेत. आमचे बापूराव शेंडे त्यांना उमेदवारी दादांनी या ठिकाणी दिले. हे दोन्ही उमेदवार या परिसरातून या तालुक्यातल्या इतर मतदारसंघापेक्षा हे उमेदवार चांगल्या मताने निवडून येतील ह्याची काळजी कार्यकर्त्यांना घेत घेतली पाहिजे. सगळ्या गोष्टी सोडा, सगळ्या गोष्टी आम्ही मामा भाऊ बसून आम्ही सगळे कार्यकर्ते बसून क्लिअर करतो, पण या निवडणुकीमध्ये असं मतदान करा की दादांना खऱ्या अर्थानं या जिल्ह्यातल्या सगळ्या मतदारसंघापेक्षा Indapur तालुक्यातली जी सीट आहे ती जास्तीत जास्त मतानं निवडून आले पाहिजे आणि हे आपण आणाल अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. पुन्हा एकदा मी दादांना माझ्या कुटुंबाच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो. शेवटी आता मी कार्यकर्त्याला विनंती करतो, आपल्या सभा जास्त आहेत, प्रत्येक ठिकाणी आपण भाषण करताना सगळ्याची नावं घेऊन बसण्यापेक्षा शेवटी व्यासपीठावरल्या माणसाची नावं घेऊ नका, संबंधित व्यासपीठ म्हणा आणि पुढं वेळ कमी तर एवढी विनंती करतो आणि दादांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करून माझे दोन शब्द संपवतो. घड्याळाच्या चिन्हासमोरील बटन दाबा, परत मन राहायचं घड्याळ.